अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंकजाक्षा कमलाप्रते कमलपत्राक्षा अगुणरूपा गुणसर्वेक्षा महादक्षा रघुदत्तमा हे कमळमित्र कुळभूषणा रावणांतका रघुनंदना. पुढे बोलवे ग्रंथरचना. जेणे श्रोतिये सुख वाटे. मागील अध्यायी कथा सुरस. काळिका देवी मच्छिंद्रास प्रसन्न होऊनी वरदानास. साबरी विद्या आतुली तेथुनी आली हरेश्वरासी. गदातीर्थस्थान उद्देशी स्नान करुनी पर्वतासी प्रदक्षिणा आरंभिली. सर्वेची येता मच्छिंद्रनाथ तो वीरभद्रा पातला स्नान तेथ. मानववेषी जोगीकृत्य त्रिशूळ डमरू धनुष्यादी. शैली शिंगी नाद अद्भुत नाद नोहे तो आगम व्यक्त. साधकहिताचा स्वार्थ अर्थ परिणामी सुचवी. अहो ती शिंगी नोहे देवता साधकजनांची काम दुहेता. पूर्ण करावया परिणाम अर्था बोधरवी प्रवेशती. रजतम सत्व तृतीय गुण महामारक अति कठीण. ते त्रिवर्ग करीती खडतर पण ऐक्य केला त्रिशूळ तो. यापरी आगमनिगमबीजे सार व्यक्त तेजपुंजे. तयाची पंथी की धावी करा भोंजे विशाळ डमरू विराजला. सद्गुणकथा सप्तधातु गुणी भरला गुणातीतु. नवरंगरसात झाला व्यक्तु हरिगुणांची भक्तु हो भक्तु होईना का. काम क्रोध षड्विकार सत्त्वस्थाचे शत्रू अनिवार. तया जिंकिता विशेष फार षड्गांडीव विराजले. अहो शर नोहे ते जाण युक्ती काम क्रोधा ते देत मुक्ती. गांडीव नोहे ते विषय भक्ती ज्ञानशरी विराजले. अघासुर शर म्हणू ते ज्ञान दिवटी अज्ञान मीचे दोन्हीवटी. अलक्ष संधान पूर्णकोटी भेदाभेद सर्वथा. ऐसा महाराजा प्रतापरुद्र द्वंद्वलेश नसी मनी वीरभद्र. अज्ञानतमीचा महाचंद्र मच्छिंद्रा ते भेटला. मच्छिंद्र करुनी येतेसे स्नान वीरभद्र तेथेच स्थाना लागून. तो मार्गी मच्छिंद्रा ते वाहून उभा केला हटकोनी. करुनी उभे नमन म्हणे स्वामी तुम्ही कोण. एरू म्हणे मच्छिंद्र अभिधान निजदेहा मिरवितसे. एरू म्हणे कवन पंथी अभ्यास मिरवितसा जगाप्रती.
मच्छिंद्र म्हणे जोगी ये नीती, नाथपंथी मिरवितो. एरू म्हणे कोण दर्शन. मच्छिंद्र म्हणे जोगी महिमान. शैली कथा मुद्रा भूषण, निजअंगी मिरवीतसे. वीरभद्र म्हणे मुद्रा स्नान, न घालिता फाडिले कान. एरू म्हणे गुरुप्रसादे करून, मंथली निर्मिला हा एक. वीरभद्र म्हणे काय पाखंड, व्यर्थची उगवले वाढवून वंड. जगामाझ मिरविता काळे तोंड, योग्य दिसेना. तरी आता योगद्रुमा, मुद्रा सोडी हा नसती उत्तमा. नाही तरी शिक्षा पावसी नेमा, ठायी ठायी महाराजा. अगा तव गुरु ऐसा कोण, वेदविद्येच्या ज्ञाने करून. पूर्ण आगळीक पंथ निर्मून, जगामाझी मिरवितो. अगा स्वबुद्धी तर्क करून, भलतेची मत करी स्थापन. तो प्राज्ञिक नव्हे मूर्खाहून, शतमूर्ख म्हणावा. ऐसी ऐकता भद्र गोष्टी, मच्छिंद्र संतप्त झाला पोटी. म्हणे मशका खोटी, वल्गना करिसी अपार. अरे शतमूर्खाहुनी मूर्खा, म्हणूनि बोलसी दुःखदायक. पर आत्मा भोक्षवूनि पातक, भार वाहिला निजमौळी. अरे आत्मा शोभंत पराचा, पापभार होतो ब्रह्मांडीचा. तस्मात तव गुरु कैचा, तुझा गुरु विलोकी. अरे नष्टा दुर्जन अधमा, तव दर्शने स्नान करेन आम्हा. आता उगाची जाय आपुल्या कामा, शिक्षा पावसील मम हस्ते. ऐशा परी मच्छिंद्रनाथाचे भाषण, ऐकता वीरभद्राचे क्षोभले मन. म्हणे भ्रष्टा तुझा प्राण, आत्ताची घेईन एकाळी. मग करी कवळूनी सायकासना, सत्वर रगडूनी लाविला गुण. निर्वाण अर्धचंद्र बाण, तुणीरांतून काढिला. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ, म्हणे पतित झालीसी उन्मत्त. अरे उद्धट आपुले अहित, जनामाजी मिरवीसी. अरे सायकासन सिद्ध करून, सोंग दाविसी मज लागून. परी हे बरवे हे बरवे नोहे मरण, एकाळी पावसी. अरे ऐसे सोंग मजकारण, कित्येक झाले अवलोकन. बहुरूप्याचे खडतरपण, शूरत्वरणी मिरवेना. की अजाकंठीचा लंब स्तन, परी ना तुटे त्यात दुग्धपान. आयुष्य सरले सकळीक, म्हणूनि येथे आलासी. तरी मी तुते काळयक्ष, प्रकट झालो आहे प्रत्यक्ष. तरी तव गुरु प्रतापदक्ष, कैसा आहे पाहू दे. मच्छिंद्र म्हणे मशकासाठी, मेरू मिरवील काय नगांची कोटी. की महाक्षीराब्धी घेऊन नरोटी, भीक मागेल पोटा ते. मूर्खा ऐके वचनार्थ, मम गुरूचा मौळी वरदहस्त.
तेणे होतसे शरणागत मानव दानव देवादि. तेथे अभ्रक तुझा पाड किमर्थ आधी मिरवीसी कोड. महासविता तप्त उजेड खद्येता ते मिरवेना. वीरभद्र म्हणे तू काय करीसी मरणकाळी फांटा फुटला तुजसी. आता क्षणोची भूमिपाशी नवतासी ऐसे करीन. असे तव ग्रीवेत काळपाश आधीचे पावले आयुष्य नाश. म्हणोनी मूर्खा तू ते हौस ये वादा स्फुरलासी. ऐसे म्हणूनि वीरभद्राने गुणी सज्जिले अस्त्रविधान. म्हणे भ्रष्टा सावधान राममंत्र जपिका. मच्छिंद्र म्हणे राममंत्र तू ते वाटला अपवित्र. परी तेणेची सुखी पंचवक्त्र दुःखलेशी मुकलासे. अरे राममंत्र वाल्या तरला ते नाम तारिले आताची मजला. परी सावध तू होई का वहिला राममंत्रा वेगळा. ऐसे ऐकुनी कक्षे झोळी विलोकुनी भस्म करी कवळी. मग शस्त्रास्त्री तेणे काळी वज्र स्थापन जल्पतसे. पूर्ण योग घालुनी धाटी भोवती फिरवी भस्मची मुठी. तेणे करुनी वज्र दाटी दाही दिशा मिरवीतसे. आणिक करे कवळुनी भस्म यासी विलोकी योगद्रुम. तो वीरभद्रे सायके परम निर्वाण बाण सोडिला. तो बाण येता किंकाटत दृष्टी पाहे मच्छिंद्रनाथ. मग आपुले मानी मनात बाण आहे तृणासम. ऐसे म्हणून स्तब्धदृष्टी उभा करीन कवळूनी भस्मची मुठी. तव तो बाण नभापोटी संचरुनी उतरीतसे. मच्छिंद्रनाथे लक्षुनी खाली उतरसे द्यावन प्राण. तो संबळ बळे वज्र घेऊन प्रहार करीत पै झाले. तरी ते वज्र वरिष्ठ आदळतांची बाण झाला पिष्ट. हे ते पाहून वीरभद्र वरिष्ठ परमचित्ती क्षोभला. मग शक्त्यस्त्र दैदीप्यमान योजिला झाला रुद्रनंदन. सज्ज करुनी सायक संधान साधुनिया प्रेरिले. सवेची काढुनी दुसरा बाण नागास्त्र तयावरी स्थापुन. तोही चुंबित पावला गगन पाठोपाठ शक्तीच्या. परी ती शक्ती बलाढ्य बहुत स्वर्गी मिरवे शब्द करीत. ऐकता शब्द भयभीत सकळ मही झाली असे. दिग्गज पळती रानोरान शेष न ठेवी आपुले मान. वराह पाहून अति निर्वाण दंताने मही सरसावी.
कूर्म करीतसे सबळ पृष्ठी. पाहू पातले देव विमान दाटी. तेही पाहुनी कपाटपोटी संचरुनी पळताती. देवभिमानी हडबड पाहुनी उड्डगण पळती पाड. सोडुनी आपुले कार्य उघड नभामाजी सरळले. देव मानव यक्ष दैत्य म्हणती पावला प्रळयमृत्यु. ही ही शक्ती नोहे प्रळय समस्त मही बुडवील वाटतसे. सबळ बलिष्ठ ती मही कांपत तेणे नगकड्यांची खांचणी होत. मायलेक कुचून निश्चित रुदना करीत हंबरडे. सहस्र विजांचा कडकडाट दावुनी शब्द अनिवार लोट. नभोमंडळ पाहून नीट शक्ती भेदली वज्रा ते. तेणे वज्र अतिक्षीण होऊन पडले गगनाहून. पुढे मच्छिंद्राचा लक्षुनी प्राण हरावया येतसे. यावरी नागास्त्र निःशक्त ते पाहून मच्छिंद्रनाथ. त्वरे कवळुनी भस्म चिमुटीत रुद्रास्त्र प्रेरितसे. त्यासवेची योजुनी खगेंद्रास्त्रात पाठोपाठी प्रेरती. परी रुद्रास्त्र झाले व्यक्त रुद्र एकादश प्रतापी. एकादश रुद्रचूडामणी शक्ती ते तल्लीन करी कवळुनी. तेणे हस्तपाद मूर्धनी क्षीण होऊनी पडियेली. शक्ती पडती खचुनी मही रुद्र मिरविले अदृश्य देही. एरीकडे खगेंद्र अही अस्त्र अस्त्रा भक्षितसे. तेणे नाभास्त्र त्वरित अदृश्य झाले युद्धरहित. यावरी अस्त्र विनतासुत तेही झाले अदृश्य. यावरी वीरभद्र प्रतापतरणी. वातास्त्र प्रेरित झाला गगनी. ते मच्छिंद्रनाथ विलोकुनी पर्वतास्त्र सोडितसे. तेणे कोंडिला अवघा वात. मग वज्रास्त्र प्रेरी महारुद्र सुत. तेणे करुनी चूर्ण पर्वत अदृश्यपणी मिरवला. यापरी प्रतापी वीरभद्रा त्वरित प्रेरित झाला अग्न्यास्त्र. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ जलदास्त्र प्रेरितसे. तेणे सकळ अग्नी विझवून करीत झाले अदृश्य गमन. यावरी वीरभद्र कामास्त्र सोडून कामव्यस्त योजितसे. त्यावरी विरक्तनाथ मच्छिंद्र प्रेरित झाला रत्यस्त्र. तेणे करुनी काम पळीत सुख पावला रतिसंगे. यावरी वीरभद्र दक्ष प्रेरित झाले महोरगास्त्र. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ संजीवनी प्रेरितसे. वीरभद्र तो वैश्वानर प्रेरित झाला दानवास्त्र. मच्छिंद्रनाथ अतितत्पर देवास्त्र प्रेरितसे. मग अस्त्र अतिबळवंत देवदानव प्रकटले अमित. ते पाहुनी उभयतांती सुग्रीवा तुकावीत.
परस्परे धन्य धन्य वदोनी हृदय करीत मान. गद्दोनी हास्य वचन एकमेका बोलती. वीरभद्र म्हणे सकळ मही वीर जिंकले बद्धयुद्ध प्रवाही. परी मच्छिंद्रा तुजसमान येदेही देखिला नाही कोणीच. मच्छिंद्र म्हणे वरदहस्त वीर जिंकले भद्र युद्ध. वीर जिंकले भद्र युद्ध प्रवाही. मच्छिंद्र येदेही देखिला नाही कोणीची. मच्छिंद्र म्हणे वरदहस्त पुढे पहा भद्र जात. एरी म्हणे अविनाशवंत गुरु आहे माझा की. वीरभद्र तुका उणी मान म्हणे गुरु माझा आहे प्राज्ञ. आणि तू हे त्यात अससी धन्य प्रातिकवंत अध्यक्षा. ऐसे देवास्त्र युक्तिप्रयुक्त दानव करुनी सकळ शांत. अदृश्यपणी स्वस्थानांत जाऊनिया पोहोचले. यावरी वीरभद्र ब्रह्मास्त्र प्रेरित झाला अतिपवित्र. ते पाहुनिया वरदपात्र विद्यास्त्र प्रेरितसे. ते प्रकटता चतुर्भुजमूर्ती विधी लागे चरणाप्रती. यावरी कार्तिकास्त्र भद्र जाती सोडिता झाला तत्क्षणी. ते पाहुनिया दत्त वरदपाणी श्रीअस्त्र सोडित गगनी. ते बोलता लावण्यखाणी स्वामी लागे विहिताती. तेणे करुनी कार्तिकास्त्र तत्क्षणी झाले शांत. यावरी भद्र तो कालास्त्र प्रेरित झाला तत्क्षणी. ते पाहुनिया मच्छिंद्रनाथ मायाप्रळयी प्रेरिले अस्त्र. तेणे काळ भक्षुनी पवित्र पंचतत्व कवळीतसे. ते पाहुनी सकळ देव करीते झाले मच्छिंद्रस्तव. म्हणती महाराजा युगभाव सकळ नाश पावलेकी. म्हणती महाराजा कलिभाग पुढे आहेत अनंत युग. तो आजी तुम्हा सकळ याग विनाशरूपी पाहता की. तरी आता कृपा करून मायाप्रळय घ्या आवरून. मग देववाणी श्रवणी ऐकून वासनिक अस्त्र प्रेरितसे. तेणे मायाप्रळय हरला माया उत्पत्ती प्रयोग राहिला. मग सकळ विमाने उतरुनी महिला देव नामित मच्छिंद्रा. ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्तवने केला शांत मच्छिंद्र. मग सन्निध बोलावूनी वीरभद्र करी कर ओपित. म्हणती करी नारायण मच्छिंद्रनाथ तरी आपण वाढवावे सदैव प्रीत. ऐसे वीरभद्रा ते सांगुनी समस्त प्रेमे प्रीती वाढविती. यावरी बोले भद्र प्रसन्न होऊन की मच्छिंद्राची कामना कोण. ती मीच पूर्ण करीन वरद चित्ते करुनिया. धन्य आहे मच्छिंद्रनाथ युद्धिकुशल प्रतापवंत. धन्य श्रीगुरु मिळाला त्याते प्रतापवंत आगळा तो. मजसमान युद्धनेमी पातलो यासी युद्धभूमी. परी न देखो युद्धसंगमी मच्छिंद्रसमान पुरुषार्थ.
म्या पूर्वे रावण बळी भांडोन, सुखे देव वीर रणी आणून. किन्नर गंधर्व थकित जाण, नाही पुढेल ठेले मम युद्ध. कल्पांत भैरव माते नाम, तेथे झाले सुरासुर उत्तम. माझे जिंकावया युद्धकर्म, मिळाला नाही कोणीच. परी आजी खातर कृपाकृत्याकृत्य केली असे मच्छिंद्रनाथे. मग तरी कवळुनिया हृदयाते, धरिता माझा सप्रेम. म्हणे महाराजा योगद्रुमा, वेदक कामना असेल तुम्हा. तरी ती सांगुनी रुद्रोत्तमा, वरदा सुखी पहुडवी. एरी म्हणे बा महाराजा, एक अर्थ तू करुनी माझा. परी त्याते फळ देऊनी ओझा, लोकोपकारी मिरवावे. जैसे एका वायूचे अधीन यथार्थ, अर्धा वर्षाकाळी मेघ वर्षे जलाते. ते निस्तुष्टे होय क्षितीत, चराचर अवघेही. तन्याये कामना चित्ती, विकार सांडी वरली माती. तरी कामगंधाच्या बैसोनी अर्थी, लोकोपकारी मिरवावे. तरी तो अर्थ म्हणाल कोण, महाराजा करा श्रवण. म्या काम निवरिला विद्यकाम, साबरी विद्या महाराजा. तरी त्या मंत्रबोलासमान, आपण वहिवाटा येदेहि धर्म. त्वरे जाऊनी उगाच काम, मंत्रापाठी पुरवावा. एव वर ओपुनी माते, लोटलोटावा कृपासरिते. मग अवश्य म्हणे मच्छिंद्राते, कार्य सहसा करीन मी. ऐसे बोलुनी वरदयुक्ती, करतळ देत प्रसन्न चित्ती. यावरी सकळ देव बोलती, प्रसन्न होऊनी तयाते. म्हणती वीरभद्रे दिधला वर, तया सहाय्य असो आम्ही समग्र. मंत्रपोटी कार्य थोर, आम्ही करू सहसाही. ऐसे बोलुनी वरदयुक्ती, मग मच्छिंद्र म्हणे नमस्कार सर्वांपती. रुद्र ब्रह्मा चक्रवर्ती, भावे करुनी नमियेला. विष्णुपदी ओपीत मौळी, तोही याते कृपा न्याहाळी. परम प्रेमे हृदयकमळी, धरिता झाला स्नेहाळ तो. म्हणे वत्सा पूर्ण कोटी, जेथे झडता जीव संकटी. माझे स्मरण करिता ओठी, दृश्य होईन त्या ठाया. दृश्य होता संकटराशी, निवारीन मी निश्चयेसी. मग चक्रास्त्र देऊनी त्यासी, तुष्ट मानसी केला तो. यापरी नंदीश उमानाथ, तोही प्रसन्न होऊनी त्याते. प्रेमे कवळूनी हृदयात, त्रिशूळास्त्र ओपितसे. यापरी नाभीतनया नमित, तोही वदे प्रसन्न चित्ता. शापादपि सविता संजोगिले तयासी. जे वाणीने निघे अक्षर, ते होय साचोकार. शुभाशुभ कर्मावर, फळे पावते गोमटी.
ऐसे वदुनी विधिराज तुष्ट केला तपोभुज. यावरी शक्र नमी ओज तोही वर ओपितसे. मग वज्रास्त्र का पूर्ण त्या ते दिधले कृपा करून. मग अस्त्रमंत्र सांगून वज्रहस्त ओपिला. यावरी नमिता देव कुबेर तोही होऊनिया उदार. सिद्धिमंत्र देऊनी समग्र दासी केले तयाच्या. यावरी वरुण भावे नमित तोही प्रसन्न होऊनी चित्ता. अपास्त्र मंत्र भोक्ता केला असे त्वरेने. त्या मंत्राचा होता पाठ आपोआप ढरिते नीर उठे. सकळ सरिता लोटोनी लोट दिशे दिशे मिरविते. यापरी नमिता द्विमूर्धनी तोही आल्हादे चित्त कामिनी. वर दिधला मंत्र अग्नी स्मरण होता प्रकटावे. यापरी नमिता देव अश्विनी तोही देत मंत्र मोहन. असो सर्व देवी वरदपाणी एक एकांनी ओपिला. मग आपुला आसन योजून सिद्ध करीत झाले गमन. यावरी मच्छिंद्र कर जोडून विनवितसे सकळिका. म्हणे महाराजा स्वर्गवासी माते कामना वेधली जीवासी. की मणिकर्णिका स्नान मानवासी आदर चित्ती वाटितसे. तरी माते करावया स्नान न्याल तरी जरी कृपेकरून. तरी येऊनिया कामना पूर्ण करीन आपुला महाराजा. ऐसी ऐकुनी वचन युक्ती सकळ प्रसन्न झाले चित्ती. मग स्वये विमानी पाहुनी श्रीपती घेऊनिया चालिला. विमानयाने पाहून बहुत त्वरे पातले वैकुंठनाथ. मग आपुले आसनी मच्छिंद्रनाथ नेऊनिया बैसविला. आसनी शयनी भोजनी एकत्र पाणी वर्ते चक्रपाणी सकळ देव पातले स्वस्थानी. मच्छिंद्र वैकुंठी राहिला. मग नित्य मणिकर्णिकेचं स्नान मच्छिंद्रनाथ येत करून. यावरी पूर्ण समाधी कारण पाहू ऐसे वाटतसे. मग विष्णूसी म्हणे मच्छिंद्रनाथ मेरू पठार दाविजे माते. म्या समाधी घेतली पूर्वजन्मात तया गोचर करावे अवश्य. म्हणोनी नारायण मेरू पठारी गेले गमन. मग दाही समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाला मानसी. नव नारायणांच्या समाधी नव दहावी समाधी वासुदेव. ऐसे पाहुनी मनोभाव पुत्त येते वैकुंठ. असो एक संवत्सर वैकुंठनाथ ठेविता झाला प्रीतिवंत. मग पाचारुनी उमाकांत नेता झाला कैलासी. तेथेही एक संवत्सरपर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ. तेथे वृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे. यावरी कोणे एक दिवशी इंद्र येऊनी कैलासासी. भावे नमुनी महादेवासी मच्छिंद्रनाथा नेतसे. यावरी तीन मास अमरावती राहता झाला योगपती. तेथेही अत्यंत वाढवूनी प्रीती निरोपा ते मागतसे. तो विधीने नारद पाठवून केले सत्यलोको कारण. तेथेही षण्मास राहून विधिराज तोषिले. यापरी सकळ देव येऊनी तेथ घेऊनी जाती मच्छिंद्रनाथ. एक एक दिन करून तीर्थ सकळ देवांसी तोषविले. सुरगण गंधर्व किन्नर यक्ष पितृगणादि अर्यमा दक्ष. सकळ करुनी प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिरवला. निघुनी स्वर्गवासी बोळविती मच्छिंद्रासी विमानी पाहुनी मृत्युलोकासी आणुनिया घातले. असो देव गेला स्वस्थानासी एरीकडे मच्छिंद्र पृथ्वीसी. पुन्हा चालिला तीर्थाटनासी करावया अत्यादरे. भ्रमण करिता शुद्ध महीसी जाता झाला केकडादेशी. ते परमस्थान पश्चिमदेशी वज्रवन पाहिले. तव त्या ठायी वज्र भगवती महादेवता प्रताप शक्ती.
घरात आहे.
भावे नमुनी अंबिका मूर्ती तीर्थशास्त्र करीतसे. तेथे तीनशे साठ कुंडे असती परी उष्णोदके भरिली असती.
उतरून पडलं जा घरात, फळीवर ठेवलं,
ते पाहुनी परमचित्ती आश्चर्यचकित मानितसे.
फळीवर ठेवलं.
आश्चर्य मनात योजुनी करीत की उष्णोदके कुंडे भरित.
नाही नाव
तरी तयाचे राहणी पुसोनी कोणास आपण कुंडे निर्मावी.
घेते का हाताने?
निर्मुनी ये परी सर्वाहून
येईन का गावात तुम्हाला कोण?
परमागळे उष्णोदक जीवन. मग सकळ तीर्थात करून स्नान भगवती ठाय पातला.
हा, एक लांब का आहे ती लागत असेल तुम्हाला.
पाचारुनी तीर्थाच्या पुजाऱ्यासी वृत्तांत पुसला उष्णोदकासी.
मोठं दिस फेंट आहे बघा ते फेंट फेंट डार्क आहे ते बारक आहे.
विचारिता सांगे त्यासी उष्णोदकारणे ते.
ती मोठं आहे.
म्हणे पूर्वी वसिष्ठे यज्ञ केला तेव्हा सकळ देव पातले स्नानाला. त्यांनी निर्मुनी उष्णोदकाला कुंडे केली आपुलाली. उष्णोदकी स्नानाकरिता तात्कालिक निर्मिती झाले सकळीक. आपुली नामे अलौकिक कुंडालागी ठेविली. द्वादश वरुष द्वादश दिवस समस्त राहिले त्या ठायास. यज्ञ पावलिया पूर्वतेस सकळ गेले स्वस्थान. ती कुंडे अद्यापपर्यंत स्नानुस्थानी आहेत. ऐसे ऐकोनी मच्छिंद्रनाथ म्हणे योजिले करावे मग सरस्वती सरितापात्री जी उंचवट जागा तया क्षेत्री. पाहुनी वाटिका पवित्र नेत्री वरून मंत्र जल्पतसे. अपारश मंत्र उच्चार पूर्ण होताची प्रविष्ट झाले जीवन. भोगावतीचे उदक काढून अग्निमंत्र जल्पतसे. अग्निमंत्र उच्चार होता प्रवाही लागला हुताशन तत्वता. तेणे करुनी हुताश नतपता पावती झाली ते समयी. शिव वरद करी त्रिशूळ हाती तो बुडा कडोनी टाकिली मही माथी. तेणे करुनी जीवन तप्तकुंडाप्रती महिलागी विराजले. भोगावतीचे उत्तम उदक प्रकट होता अलौकिक. आपण स्नान करुनी शुचिक करी भगवती माते ते. भोगावतीचे उत्तम जीवन अंबिकाप्रती होता स्नान. मग ती मच्छिंद्रा प्रत्यक्ष होऊन बोलती झाली सम्यक. म्हणे जीवलगा मच्छिंद्रनाथा धन्य तू प्रतापवंता. भोगावतीची भोगावती जीवन नाणे माते स्नान घातले योगींद्रा. तरी येथे एक मास वस्ती वसावे सावकाश. मग ओवाळीन स्वस्थ चित्तास तुजलागी पुढारा. अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ राहता झाला मास तेथ. मग रुचल्या अर्थी बोले देवी ते बोलुनी काळ कमितसे. यावरी कोण एक दिवशी मच्छिंद्र म्हणे अंबिकेसी. वज्राबाई नाम तुजसी काय म्हणून सांगा हे. माता म्हणे तपोधना वसिष्ठ करिता जाहला हवना. तै शक्र पातला स्नान यालागी महाराजा. तव सभास्थानी सकळ ऋषी बैसले होते महातपासी. तो निद्र पातला देव कटकेसी सभास्थानी बैसावया. सभेत येता सचीनाथ उत्थापन दिधले नाही त्या ते. म्हणूनी सोक्षे अमरनाथ वज्रालागी प्रेरितसे. ते पाहुनिया दशरथी राम शक्तिमंत्रे दर्भ मंत्रून. सोडिता झाला वज्राकारण बहुतांदडी लगबर्गे. मग त्या दर्भी मंत्र प्रयुक्ती मी प्रकट झाले महाभगवती. वज्र गिळून उदरा आहुती करिता झाले ते समयी. यावरी शक्य राम तो बोलून पूर्ण केला समाधान. मग श्रीरामाचे स्तवन करून वज्र पुन्हा मागितले. मग तो प्रसन्न होऊनी चित्ती वज्र दिधले मागुती. मग सकळ ऋषीदेवी मजप्रती नाव ऐसे स्थापिले. यज्ञ जाहला समाप्ती सकळ गेले स्नानाप्रती. परी श्रीरामे घेऊन ते क्षिती माते स्थापिले अद्यापी. ती भोगावती येथे श्रेष्ठा माझी केली प्राणप्रतिष्ठा. ते भोगावतीचे उदक श्रेष्ठा मिळाले होते मजलागी. किंवा आता तुझे हाती स्नान पावले भोगावती. परी रामाहुनी कृपामूर्ती तुवा अधिक केले बा.
रामे न्हाणिले शीतोदके तुवा न्हाणिले उष्णोदके. आणि अखंडित पुण्यश्लोके भोगावती दिधली त्वा. असो ऐशी संवादयुक्ती झाल्या अंती त्या उभयंती. उपरी मासाची झाली भरती नाथ पुसोनी निघाला. उत्तर देशी करिता गमन अयोध्या जाता तपोधन. द्वारावती तीर्थ करून अयोध्येसी पातला. ती कथा बहु सुरस होईल ती स्वीकारा पुढे अध्यास. धुंडीसुत नरहरिवंश मालू सांगे गुरुकृपे. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयासार. सदा परिसोत भाविक चतुर सप्तमाध्याय गोडहा. श्रीकृष्ण परमन श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय सात.